आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातील 45 ठिकाणी केंद्र शासनाच्या विविध भागात 71,000 नवनियुक्त युवकांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या 23 डिसेंबर सोमवार रोजी सकाळी 10:30 वाजता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून नियुक्तीपत्र वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. नागपूरच्या हिंगणा येथील CRPF group centre येथे देखील हा कार्यक्रम केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे. याप्रसंगी सुमारे 220 नवनियुक्तांना गडकरींच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या जनतेला न्याय देण्यासाठी हिवाळी अधिवेशनात चर्चा होणं अपेक्षित होतं, पण अशी कोणतीच चर्चा झाली नाही. अधिवेशनातून सरकारनं जनतेच्या तोंडाला पाने पुसली आहेत. भाजपा युती सरकार हे गरीब, तरुण, शेतकऱ्यांचे नाही तर मुठभर श्रीमंतांचे आहे, असा हल्लाबोल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केला आहे. हिवाळी अधिवेशनाचे सूप वाजल्यानंतर महाविकास आघाडीच्या पत्रपरिषदेत बोलताना नाना पटोले यांनी सरकारवर टीका केली. मस्साजोग हत्या प्रकरणाच्या मुख्य सूत्रधाराला सोडलं जाणार नाही, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. पवार यांनी काल मस्साजोग इथं मृत सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. या प्रकरणात जे जे दोषी आढळून येतील त्यांना फाशीची शिक्षा होईल, असं त्यांनी सांगितलं. महिला क्रिकेटमध्ये भारतानं फायनलमध्ये बांगलादेशचा 41 धावांनी पराभव करून मलेशियातील क्वालालंपूर इथं सुरू असलेल्या अंडर-19 ACC महिला T20 आशिया कप स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं. 118 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना बांगलादेशचा डाव केवळ 18.3 षटकात 76 धावात आटोपला. भारताकडून आयुषी शुक्लानं 3 तर पारुनिका सिसोदिया आणि सोनम यादवनं प्रत्येकी 2 गडी बाद केले. आज नागपूर शहराचं किमान तापमान 11.8 अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.